जिल्हा परिषद दोन हजार दोन ला लढवली होती, त्यामुळे दादांचा परिचित मतदारसंघ आहे आणि त्यांचे चिरंजीव आहेत ॲडव्होकेट राहुल निकम. बसा. तर असे तरुण उमेदवार घेऊन आपण जेव्हा मैदानात उतरत असतो तेव्हा जुन्या जाणत्यांना थोडंसं आवडत नाही आणि हे साहजिक आहे, परंतु तरीही सर्वांच्या साथीनं मी ही निवडणुकीत पुढे जाण्याचा संकल्प केलेला आहे आणि पळसगावकर नक्कीच माझ्या पाठीशी, आमच्या टीमच्या पाठीशी उभे राहतील असं मला खात्री आहे. डॉक्टर साहेबांनी आताच तुम्हाला सांगितलं की काय परिस्थिती आहे. तुम्ही बघताय गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे ना, तर गल्लीपासून दिल्लीपासून भाजप असताना गेल्या दहा वर्षात काय परिस्थिती झाली डॉक्टर साहेबांनी थोडक्यात मांडली. खताच्या परिस्थिती, खताच्या किमती कशा वाढल्या, सिलेंडरच्या किमती कशा वाढलेल्या आहेत, पेट्रोलचे भाव कसे वाढलेले आहेत, महागाई कशी वाढलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला रोजगार कमी झालेला आहे. रोजगारात आपला देश सगळ्यात जास्त बेरोजगार देश म्हणून ओळखला जातो. भूकमरीमध्ये आपला जास्त सगळ्यात जास्त भूकमरी इंडेक्समध्ये आपला देश खाली आहे, गरिबीमध्ये खाली आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला देश अत्यंत खाली गेलेला आहे. तर सगळीकडे कमळ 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 आपण म्हणतो, पण दुसऱ्या बाजूला आपला देश आपल्या हातानं या देशातली लोकशाही आपण संपवतोय, आपल्या देशाला आपण गाळात टाकतोय आणि अशा परिस्थितीमध्ये कोणीतरी लढलं पाहिजे. म्हणून शिवशाहू फुले आंबेडकर यांचा विचार, पुरोगामी विचार घेऊन जाणारे आपले सर्वांचे आदर्श शरद पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी हा लढा चालू ठेवण्याचा निर्णय घेतला. एका बाजूला धर्मांध शक्ती आहेत, धर्माच्या नावाखाली आपल्याला वेडं केलं जातं आणि धर्माच्या नावाखाली मतं मिळवून सत्तेत येतात, ते पिऊन सर्व संस्था त्यांनी ताब्यात घेतल्या आहेत, यंत्रणा आहे, न्यायालय आहे, सगळे ताब्यात घेऊन एक प्रकारे हुकुमशाही आणलेली आहे. तुमच्या तालुक्यात सुद्धा अनेक प्रकरणं झालेली आहेत, तुम्ही बघितलं असेल, खोट्या केसेस दाखल केल्या जातात. साधं व्हॉट्सअपवर कोणी पोस्ट फॉरवर्ड केलं या आमदारांच्या मंत्र्यांच्या विरोधात तर त्याला पाच पाच दिवस जेलमध्ये टाकलं जातं. ही हुकुमशाही आहे आणि या हुकुमशाहीच्या विरोधात तुम्ही जर आज नाही लढला तर या काळात तुमची मुलं अक्षरशः गुलामगिरीत त्यांना जगावं लागेल. त्यामुळे तुम्ही समजून घ्या, या हिंदुत्वाचा विळखा सुद्धा तुमच्यावर बसला, विशेषतः महिलांना. महिला सर्व धर्मांमध्ये महिलांना दुय्यम स्थान दिलं जातं, हिंदू धर्मामध्ये पण काय परिस्थिती वेगळी नाही. त्या हिंदुत्वाच्या नावाखाली हळूहळू वेगवेगळ्या रूढी परंपरा तुमच्या दारात येणार आहेत आणि तुम्ही त्याला काही करू शकणार नाही. उदाहरणच सांगायचं झालं तर एकतीस डिसेंबर साजरा करू नका, कारण एकतीस हे वर्ष आपलं नाही आहे. गुढीपाडवा साजरा करा, आपल्याला खरं वाटायला लागतं. परत हळूहळू म्हणतात चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे मुलं साजरा करतात.
ते आपल्या देशात चालणार नाही, आपल्या कल्चरमध्ये चालत नाही, ते बंद करा. हळूहळू म्हणतात मंदिरामध्ये जाताना महिलांनी साडीच घातली पाहिजे, आपल्याला खरं वाटायला लागतं. हळूहळू आपण त्याला म्हणतो की हा बरोबर आहे, महिलांनी साडीच घातली पाहिजे. हळूहळू म्हणतात की मुली कॉलेजमध्ये जाऊन जीन्स पॅन्ट टी शर्ट घालतात, ते घातलं नाही पाहिजे, त्यांनी इंडियन ड्रेस, भारतीय ड्रेस घातला पाहिजे, आपल्याला खरं वाटायला लागतं. असं हळूहळू हळू आपल्यावर एक बंधनं लादली जातात धर्माच्या नावाखाली आणि आपल्याला या अंधश्रद्धेच्या विळख्यात टाकण्याचं काम या आर एस एस वादी पक्ष करण्याचा प्रयत्न करतात. आणि या धर्मांधतेच्या विळख्यात जर तुम्ही एकदा अडकला तर पुन्हा ह्यातनं बाहेर पडायला हजारो वर्ष लागतात. तुमच्या माहितीसाठी सांगतो, गौतम बुद्धांनी या या मनुस्मृतीच्या किंवा या धार्मिक विळख्यातनं बाहेर पडायचा प्रयत्न केला, तिथून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अडीच हजार वर्ष लागली तेव्हा कुठं अस्पृश्यता गेली. लक्षात घ्या, हा जो विळखा आहे ना, हा अंधश्रद्धेचा विळखा इतका जोरात बसतो की परत दोन दोन हजार वर्ष आपण यातनं बाहेर येऊ शकत नाही. म्हणून कुठेतरी पुरोगामी विचार, शास्त्रावर आधारित, सायन्सवर आधारित विचार या देशात रुजला पाहिजे. देशात उद्योग वाढले पाहिजेत, या देशात युवकांना रोजगार मिळाला पाहिजे. म्हणून कुठेतरी आपल्याला ही भाजपची घोडदौड थांबवली पाहिजे. पुरोगामी विचाराने शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने चाललं पाहिजे. आणि म्हणून मी या या चळवळीचा भाग झालोय आणि स्वतः लढण्याचा निर्णय घेतला. आता जिल्हा परिषदेची निवडणूक आली, आता नितीनने सांगितलं पैशाचा मारा भरपूर होणार, पाण्यासारखा पैसा तुमच्या दारात येणार, येणारच ना, पाण्याचाच पैसा आहे, पाण्याचाच पैसा आहे, तो पाण्यासारखा तुमच्यापर्यंत येणार. परंतु तो पैसा कुणाची तरी घरं लुटून त्या या भाजपच्या नेत्यांपर्यंत पोहोचलेला असतो, एवढं लक्षात ठेवा. तो काही इमानदारीतनं कमवलेला पैसा नाही, त्यामुळे पैसा घेण्याबद्दल काही नाही, परंतु तुम्ही मत देताना आपलं डोकं धडावर असलं पाहिजे. शांत चित्तानं विचार करून योग्य उमेदवाराला मत द्या. माझ्याबद्दल म्हणाल तर मी लोकसभेपासून तयारी करत होतो, मी पुरोगामी विचाराचा इथपर्यंत ठीक आहे, पण मी काम काय केलं, मी कुठल्याही पदावर नाही, कुठलंही इलेक्शन मी लढवलं नव्हतं, तरी सुद्धा मी या जिल्हा परिषदेचे जे विषय असतात, शिक्षण, आरोग्य, महिला आणि बालविकास या विषयावर विचार केला तर आमच्या कुकडवाड जिल्हा परिषद गटामध्ये किमान चार शाळा डिजिटाईज करून त्याच्यामध्ये गोरगरीब मुलांना कॉम्प्युटरचं शिक्षण देण्याचं काम मी करतो, माझ्या खर्चाने मी केलंय, त्याचा मला अभिमान आहे. आणि या कातरखटाव जिल्हा परिषद गटामध्ये माझं पहिलं उद्दिष्ट हे राहील की सर्वच्या सर्व शाळा डिजिटाईज करून त्यामध्ये चांगल्या पद्धतीचे कॉम्प्युटर शिक्षक ठेवून या मुलांचं, गोरगरिबांच्या मुलाचं शिक्षण चांगलं कसं त्यांना मिळेल, उच्च प्रतीचं कसं मिळेल, हे काम करण्याचा मी निर्धार केलाय. का बरं शिक्षणावर काम करावं हे तुम्हाला सांगतो. खरं तर गोरगरीब लोकांना जर त्यांच्या दारिद्र्य रेषेतून बाहेर पडायचं असेल तर एकच आशेचा किरण असतो, तो म्हणजे त्यांचा मुलगा किंवा मुलगी जर शिकली, एखादी अधिकारी बनली, एखाद्या मोठ्या कंपनीत नोकरी लागली, एखादा उद्योग त्यांना उभा केला तर कुठंतरी गोरगरिबांचं कुटुंब दारिद्र्य रेषेतून बाहेर येऊ शकतं. म्हणून आपल्याला खऱ्या अर्थानं जर काम कशावर इन्व्हेस्टमेंट, कशावर जर आपली गुंतवणूक करायची असेल तर ती आपण आपल्या मुलांवर केली पाहिजे, त्यांच्या शिक्षणावर केली पाहिजे असं मला वाटतं. म्हणून गोरगरीब लोक, मुलां घरातली मुलं चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे या विषयावर मी नेहमी काम करतो आणि त्या विषयाचं पहिलं काम कोक कातरखटाव जिल्हा परिषद गटातल्या सर्व शाळा डिजि डिजिटाईज करून करण्याचा मी निर्धार आणि संकल्प केला आहे. त्याचबरोबर दुसरा विषय असतो महिला. महिलांच्या विषयी बोलायचं झालं तर मी आमच्या भागामध्ये काय केलं ते सांगतो आणि परत काय करणार आहे ते सांगतो. माझी शिवसंकल्प नागरी सहकारी पतसंस्था आहे, त्या पतसंस्थेच्या माध्यमातून मी पंचवीस महिलांना वीस शेळ्यांचे प्रकल्प त्यांचे उभा करून दिले आणि शेळी पालनाचा व्यवसाय त्या महिलांनी चांगल्या पद्धतीने सुरू केला. त्यांना पतसंस्थेतून काही कर्ज दिलं, काही बिनव्याजी पैसे दिले आणि त्यांचे प्रकल्प आता चांगल्या पद्धतीने सुरू आहेत. अशाच पद्धतीनं महिलांना उद्योग सुरू करून त्यांच्या उत्पन्नात वाढ करणं, मग काही घरगुती गृहउद्योग असतील, काही शिलाई कामाचे उद्योग असतील, काही शेळी पालनाचे उद्योग असतील, अशा पद्धतीचे उद्योग घरोघरी उभा करून या महिलांचं उत्पन्न वाढवण्यासाठी मी दुसरा आणि महत्त्वाचा प्रयत्न करेन असं मी तुम्हाला आश्वासन देतो. त्याचबरोबर या भागातली आरोग्य व्यवस्था सुधारावी, या भागातले ग्रामीण रस्ते सुधारावे यासाठी सुद्धा मी प्रयत्न करेन. आणि विशेषतः पळसगाव भागामध्ये एक कॅनल आहे, तो कॅनल खालच्या बाजूने जातो, त्यामुळे वरच्या बाजूचं अनेक मोठं क्षेत्र हे पाण्यापासून वंचित आहे. तर तिथून छोटी का होईना एक लिफ्ट इरिगेशन करून वरच्या बाजूला वंचित भागात पाणी पोहोचवण्यासाठी मी प्रयत्न करेन, एवढं एक तुम्हाला आश्वासन देतो. मी या, या स्टेजवर तुम्ही बघितलं असेल, कुठलेही आमदार, खासदार किंवा मोठे नेते नाहीत. आम्ही युवा वर्गानं, तरुणांनी ही चालू केलेली चळवळ आहे आणि या चळवळीत तुम्ही साथ द्यावी अशी मी विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा तोरणा सर केला तेव्हा कुणी त्यांच्याकडे खूप मोठे योद्धे नव्हते. तरुण मावळ्यांनी पहिला किल्ला सर केला आणि तिथूनच स्वराज्याची मुहूर्तमेढ लावली. तसंच तुमचा आशीर्वाद जर आमच्या पाठीशी राहिला तर या खटाव आणि मान भागात एका नवीन नेतृत्वाचा जन्म होईल, एवढंच मी तुम्हाला एक आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच zunjar news महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. zunjar news Maharashtra.